तर हळदी कुंकू स्पेशल अशी ही रेसिपी आहे. त्या दिवशी बरंच काही काम असतं बायकांना, स्वतःची तयारी, परत घरची तयारी आणि बायकासुद्धा येणार असतात हळदी कुंकासाठी. तर आपण ही रेसिपी एक दिवस आधीसुद्धा बनवू शकतो. तर परफेक्ट माप आणि परफेक्ट दुधामध्ये हे कस्टर्ड पावडर कशी ॲड करावी आणि त्यानंतर आपण खूप काही केल्यानंतर सुद्धा अशा गाठी तयार होतात. तर शेवटी अगदी क्रेमी टेक्स्चर येण्यासाठी काय करावं आणि कोणते फ्रूट वापरावे की एकदम परफेक्ट असं तोंडाला पाणी सुटेल असं फ्रूट कस्टर्ड तयार होतं. तर चला तर आपण आज बघणार आहोत. तर जयस पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत फ्रूट कस्टर्ड. तर ते बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. तर दूध आपण पाऊण लिटर या क्वांटिटीमध्ये घेणार आहे. म्हणजे मी इथं घेतलं आहे अर्धा लिटर आणि पावशेर, तर म्हणजे हे झालं आहे पाऊण लिटर. तर मी कढई तापायला ठेवून दिलेली आहे. तर मी इथं गाईचं दूध वापरणार आहे, तर तुम्ही म्हशीचंसुद्धा वापरू शकता. तर पहिल्यांदा आपल्याला या दुधाला उकड काढून घ्यायची आहे आणि लक्षात ठेवा की उकड काढताना या दुधावरती कमीत कमी साय आली पाहिजे, नाहीतर काय होतं की दुधाला तापायला ठेवल्यानंतर लगेचच साय येते. तर आपल्याला कंटिन्युअस चमचा त्यामध्ये हलवत राहायचं आहे, जेणेकरून की त्यामध्ये साय आली नाही पाहिजे, पण ती थोडीफार येतच असते. तर आपण हे दूध अगदी कडकडीत तापवून घेऊया. आता छान कडकडीत दूध तापत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दूध अगदी उकळायला लागलेलं आहे. तर आपल्याला असं दूध तापून घ्यायचं आहे. तर हे दूध उकळत आहे तोपर्यंत आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करायची आहे आणि गॅसचा फ्लेम आपल्याला कमी करून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडर एक छोट्याशा बाउलमध्ये मिक्स करून घेऊया. तर इथं मी दूध घेतलेलं आहे. तर हे मी दोन कप छोटे दूध घेतलं आहे. तर मी हे कस्टर्ड पावडर वापरत असे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मी व्हॅनिला फ्लेवरची वापरते. तर आपल्याला पाऊण लिटर दुधासाठी तीन चमचे हे कस्टर्ड पावडर घालायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी कोणत्या प्रमाणामध्ये इथं घालत आहे. तर आपल्याला पोहे खायचा चमचा घ्यायचा आहे आणि त्या मापाने आपण तीन चमचे येथे घालणार आहोत. कस्टर्डची कन्सिस्टन्सी अगदी छान होते, अगदी परफेक्ट होते. तर इथं दूध आपल्याला अगदी गार घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, रूप रूम टेम्परेचरवरती आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर हे कंटिन्युअस मिक्स करायचं आहे आणि लम्स होऊ द्यायचे नाही, गाठी होऊ द्यायच्या नाही. तर अगदी छान असं दूध तयार झालेलं आहे. तर आपण दुधाकडे वळूया. तर दूधही छान गरम झालेलं आहे, उकडत आहे. तर या उकडत्या दुधामध्ये आपल्याला कस कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध घालायचं आहे. तर गॅसचा फ्लेम अगदी लो करून द्यायचा आहे आणि तुम्ही थोडं थोडं दूध यामध्ये घालायचं आहे आणि चमचा कंटिन्युअस दुधामध्ये हलवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी, लम्स किंवा जे साय आहे ते जमणार नाही.
दूध आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवताना लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आहे आणि कंटिन्युअस चमचा यामध्ये स्टर करत आहे मी. आणि तुम्ही बघू शकता कलर अगदी परफेक्ट होत आहे. जसं जसं हे शिजणार तसं तसं याला पिवळा कलर येणार. या कस्टर्ड पावडरमध्ये आधीच कलर मिक्स असतो, तर वरतून टाकायची अगदी गरज नाही. तर तुम्ही चमचा उलटा करायचा आहे आणि त्यावरून बोट फिरवून बघायचं आहे, तर तुम्हाला एक छान अशी लाईन तयार झालेली दिसेल. म्हणजे आपली कन्सिस्टन्सी अगदी रेडी आहे, अगदी तयार आहे. तर आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर मी इथं एक वाटी साखर घालत आहे पाऊण लिटर दुधासाठी. तर तुम्ही जास्तही घालू शकता जर तुम्हाला गोड आवडत असेल तर. तर हे अगदी मीडियम आहे. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला जे दूध आटलेलं आहे तर त्याचं हे थोडंसं गाठी तयार झालेलं आहे. तर त्यासाठी नेमकं काय करावं हे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर साखर मिक्स झालेली होती, तर आपण आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. दोन मिनिटातच साखर अगदी विरघळून जाते. आणि आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे, तर हे आपल्याला गार करायचं आहे. तर मी इथं एक मोठ्या घमेलीमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मी आता हे भांडं ठेवत आहे, जेणेकरून की हे कस्टर्ड आहे ते अगदी गार होऊन जाईल. आणि जसजसं हे गार होणार तसतसं याला कलरही येणार. तर गार झाल्यानंतर मी लगेचच फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आजचा दिवस आहे दुसरा. तर मला आता लगेचच हे कस्टर्ड तयार करायचं आहे, तर मी कसं बनवणार? तर यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं लम्प्स झालेले आहेत, गाठी झालेल्या आहेत. तर ते आपण एका ट्रिकने अगदी क्रीमी असं टेक्स्चर इथं कस्टर्डचं बनवणार आहोत. तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला हळदी कुंकासाठी अगदी स्पेशल ही रेसिपी आहे. आयत्या वेळी तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड अगदी असं बनवू शकता. एक दिवस आधी तुम्ही फ्रूट कस्टर्डचं हे मिक्सचर बनवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी अगदी टायमावरती यामध्ये फ्रूट घाला आणि तयारही होतं अगदी पटकन. तर चला, यासाठी आपण असं मिक्सरसुद्धा वापरू शकतो की जेणेकरून याच्यामध्ये ज्या गाठी तयार झाल्या आहेत त्या मुळून जातील, अगदी मऊ अशा असतात. आणि अशी आपल्या घरामध्ये प्रत्येक घरामध्ये रवी असते, तर ही रवीचाही वापर शक करू शकतो आपण. आणि हो, अजून एक ट्रिक आहे, आपल्याकडे पुरणाची चाळणी असते, त्यामध्ये सुद्धा आपण हे गाळून घ्यायचं आणि त्यामध्ये गाठी निघून जातात आणि आपण थोडंसं स्मॅश केल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने सुद्धा निघून जातात. तर इथं माझ्याकडे इलेक्ट्रिक रई आहे, तर मी पटकन अशी इलेक्ट्रिक रई फिरवत आहे, जेणेकरून की याच्यामध्ये ज्या गाठी तयार झाल्या, साय तयार झाली आहे ती अगदी मुळून जाईल आणि क्रीमी टेक्स्चर याला येऊन जातं. तर तुम्ही यामध्ये जे तुम्हाला मी सांगितल्या ट्रिक्स त्यासुद्धा वापरून तुम्ही अगदी छान असं क्रीमी टेक्स्चर यामध्ये आणू शकतात. तर इथं दोन मिनटासाठी मी रवी फिरवून घेतलेली आहे, तर अगदी टेक्स्चर अगदी मऊ असं झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला फ्रूट टाकायचं आहे, तर तोपर्यंत आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया, म्हणजे हे अगदी चिल्ड होणार. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊ असं झालेलं आहे, अगदी स्मूथ झालेलं आहे.
आईस्क्रीमपेक्षाही खूप छान लागतं. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि सगळ्यांना खाऊसुद्धा घालू शकतात. तर इथं मी सफरचंद घेतला आहे, तर त्यामधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि अगदी छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. तर तुम्ही अगदी छो जेवढे छोटे छोटे बारीक कापणार ना तेवढं ते छान लागतं. तर मी इथं मी छान प्रकारे ॲपल कापून घेते. आता ज्या प्रमाणात मला फ्रूट कस्टर्ड बनवायचं आहे त्या प्रमाणात मी या काचेच्या भांड्यामध्ये मिक्सचर काढून घेत आहे आणि राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवत आहे, जेणेकरून की हे मला परत वापरता येईल. तर आपण हे मिक्सचर दोन दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवू देऊ शकतो आणि आरामात वापरू शकतो. तर हे सील बंद आपल्याला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तर मी एक ॲपल छान कापून घेतलं होतं, तर ते या फ्रूट फ्रूट कस्टर्डमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार तुम्ही फ्रूट यामध्ये टाकू शकतात. तर आपण आता यामध्ये डाळिंब घालून घेणार आहोत. तर डाळिंबही छान आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे, कोरडे करून घ्यायचे आहे आणि घालायचे आहे. तर इथं हे मिक्सचर करायचं आहे आपल्याला. अगदी छान असं मिक्स होतं आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी माउथ वॉटरिंग असं झालेलं आहे आणि वरतून असं मी सर्व करून देत आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.